नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त मटन रस्सा, खानदेशी पद्धतीचा मटन रस्सा बनवणार आहे. तर बघा, इथं मी 500 ग्रॅम भाजी आणलेली आहे, म्हणजे मटण आणलेलं आहे मी. आता हे मटण छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 पाण्याने. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर इकडे मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती आणि पातेलंमध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं आहे. तर मी गावरान पद्धतीचं खानदेशीमधलं जे मटण असतं, मटन रस्सा तो बनवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. तर लसूण मी 4 ते 5 पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत. थोडंसं जिरं घ्यायचं, मी अंदाजेच घेतलेले आहे. तर तुम्ही अर्धा चम्मच जिरं घाला आणि 1 मिनटासाठी छान असं परतून घ्या. छान असा लालसर रंग येईपर्यंत छान असं त्याला तेलामध्ये परतून घ्या. तर बघा, कलर थोडा चेंज झालेला आहे लसूण आणि जिऱ्याचा. आता याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर कांदा मी एक कांदा घेतला होता आणि तो सुद्धा असा बारीक कट करून घेतलेला आहे. आता कांदासुद्धा आपल्याला 2 मिनटासाठी छान असा परतून घ्यायचा आहे. त्याचासुद्धा लालसर रंग येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, मी 2 मिनटं छान असं कांदासुद्धा परतून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपण जे मटण घेतलं आहे तर ते मटण टाकायचं आहे. तर मी छान असं झणझणीत मटण रस्सा बनवणार आहे, जसं आपल्या गावाकडे पारंपरिक पद्धतीने बनवतात अशा पद्धतीचं मटण रस्सा बनवणार आहे. तर आपल्याला आता हे 1 मिनटासाठी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे बघा छान असं त्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद पावडर टाकायची आहे. तर इथं बघा, मी अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. आता हळद टाकल्यावर सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही अगोदर हळद आणि मीठ जरी लावून ठेवलं तरी चालेल, पण आपल्याला जर थोडीशी घाई असेल तर आपण अशा पद्धतीने पण करू शकतो. तर मी तर आता याच्यामध्ये हळद टाकून घेतलेली आणि छान असं एकत्र असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस कमी ठेवायचा आहे. आणि आता आपण याच्यावरती झाकणामध्ये 1 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि आपण याच्यामध्ये गरम पाणीच वापरणार आहोत. आता बघा, छान असं गरम पाणीसुद्धा झालेलं आहे. मी 3 ते 4 मिनटं वाफेत शिजवून घेतलेलं आहे मटण आणि झाकणमध्ये सुद्धा वरती छान असं पाणी गरम झालेलं बघू शकता तुम्ही. आता हेच पाणी आपल्याला मटणमध्ये टाकायचं आहे. तर गरम पाणी टाकल्यामुळे पटकन भाजी शिजते आणि आपल्याला मऊ लुसलुशीत असं मटण शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे गरमच पाणी टाकायचं. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि आता छान आपल्याला मऊ असं मटण शिजवून घ्यायचं आहे. आता मटण शिजतंय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. तर बघा इकडे मी दाया घेतलेल्या आहेत, दाया पण छान अशा भाजून घेतलेल्या आहेत, तीळ पण भाजून घेतलेली आहे, जिरं घेतलेले, लसूण घेतलेलं आहे मी, कोथिंबीर आणि कांदासुद्धा छान असा भाजून घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे मी, खोबरंसुद्धा छान असं भाजून घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या. आता आपल्याला याची चांगली अशी पेस्ट तयार करून घ्यायची मिक्सरमध्ये. तर बघा इथं मी पेस्ट तयार करून घेतलेली, छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण मटण बघू बरं शिजलं का बरं. तर बघू शकता तुम्ही पाणी भरपूर कमी झालेलं आहे आणि आता आपण चेक करून बघू, कारण आपल्याला छान असं मऊ शिजवून घ्यायचं आहे आणि मटणला भरपूर वेळ लागतो. मला 25 ते 30 मिनटं लागलेले आहेत मटण शिजवायला. तर आता मी तुम्हाला चेक करून दाखवते. तर बघा किती छान असं मऊ झालेलं आहे मस्त. तर अशा पद्धतीने मी छान मटण मऊ शिजवून घेतलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये मटण काढून घेऊ आता. तर आता आपण एका प्लेटमध्ये मटण काढून घेऊ आणि मस्त आता फोडणीची तयारी करायची आहे. तर तुम्ही सुद्धा असं झणझणीत मटन रस्सा करून बघा, खूप छान लागते गावाकडच्या पद्धतीचं मटन रस्सा. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आता. तर इकडे बघा पातेलं छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण जे पेस्ट तयार केली, ग्रेव्ही तयार केली ती टाकायची आहे. तीळ घातल्यामुळे खूप छान अशी भाजी लागते ही आणि घट्टही येते. आता मसाला छान असा 2 मिनिटांसाठी तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. जास्त काही आपल्याला मसाला भाजायची गरज नाही, कारण आपण अगोदरच कांदा, खोबरं, तीळ, दाया असं भाजून घेतलेलं होतं, म्हणून आता जास्त भाजायची काही गरज नाही आहे. फक्त 2 मिनिटांसाठी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथं मसाले ॲड करायचे आहेत. तर इथं मी खानदेशी मसाला घेतलेला आहे, मटन मसाला, इकडे धना पावडर घेतलेली आहे 1 चम्मच, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच लाल तिखट आणि थोडीशी हळद असं हे एकत्र मसाले ॲड केलेले आहेत. आता छान असं 1 मिनिटासाठी तेलामध्ये मसाले पण छान असे परतून घेऊ आपण. तर हे मसाले मी स्वतः घरीच बनवलेले, तुम्हाला जर लागले तर मला व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करू शकता. तर माझा नंबर आहे 8411856070, ह्या नंबरवरती मला तुम्ही कॉल करू शकता. आता मसाला पण छान असा भाजला गेलेला आहे आणि आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर आपण ज्या मिक्सरमध्ये मसाला म्हणजे जी ग्रेव्ही तयार केली होती तर त्या भांड्यातच थोडं पाणी टाकून मी नॉर्मल पाणी टाकलेलं आहे. आता ह्या पाण्यात आपल्याला 1 मिनिटासाठी मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे.
कमी पाण्यात जर मसाला शिजवला तर छान असं तेल सुटतं. तर बघू शकतो मी 1 मिनिटासाठी मी छान असा मसाला शिजवून घेतला आहे पाण्यामध्ये, तर छान असं तेल पण सुटलेलं आहे. आता आपण जे मटण शिजवलं आहे ते मटण त्याच्यात ॲड करायचं आहे. परत मी त्या प्लेटमध्ये थोडं पाणी टाकून ते पाणी ॲड करायचं आहे. आता मी ह्या पाण्यातच थोडं अजून परत 1 मिनिटासाठी शिजवून घेते आणि गॅस एकदम कमीच ठेवायचा, जास्त फुल नाही करायचा. तर बघू शकता मी एकदम कमी गॅसवरती शिजवून घेतलेले आहे. थोडं काही झाकण ठेवते मी 1 मिनिटासाठी. तर 1 मिनिटानंतर बघू आपण, खूप असं तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही, एकच नंबर तेल सुटलेलं आहे. आता छान असं चम्मचने मिक्स करून घेते. तर आता मी याच्यामध्ये परत आता गरम पाणी आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. तर मी साईडला गरम पाणी अगोदरच करून ठेवलेलं होतं. या भाजीमध्ये आपल्याला गरमच पाणी ॲड करायचं आहे. आता आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तसं, आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तसं पाणी टाकायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी पाणी ॲड केलेले आहे. आता थोडंसं मीठसुद्धा कमीच टाकायचं कारण आपण अगोदर पण मीठ टाकलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर. आता छान असं 2 मिनिटासाठी भाजी छान अशी शिजवून घ्यायची आता. तर उकळी छान आलेली भाजीला, मटन रस्सा एक नंबर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. खूपच छान अशी भाजी झालेली आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. रस्सा बघू शकता तुम्ही किती छान तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने झणझणीत मटन रस्सा करून बघा, गावाकडच्या पद्धतीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेलं आहे मी. खूपच छान अशी भाजी झालेली आहे मस्त आणि तेलही भरपूर छान असं सुटलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.